तर रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या सीमांवर असलेल्या जवानांसाठी येवला तालुक्यातील आत्मा मलिक गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. विद्यार्थ्यांनी घरातील टाकाऊ साहित्याचा उपयोग करून टिकाऊ राख्या या तयार केल्यात आणि त्या सैनिकांना पाठवल्यात. हा उपक्रम देशभक्ती आणि पर्यावरण संरक्षण या दोन महत्त्वाच्या मूल्यांचा संगम घडवणारा ठरलाय. याच गुरुकुलातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
हिंदू सणांमध्ये रक्षाबंधन सण हा पवित्र मानला जात असून याच रक्षाबंधन सणाला आपले सीमेवर तैनात असलेले सैनिक या ठिकाणी येऊ शकत नाही. याकरता अ, आत्मा मालिक या स्कूलमधील विद्यार्थ्यांनी याच सीमेवर तैनात असलेल्या अ, सैनिकांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अशा आकर्षक राख्या तयार केलेल्या आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहे, काय सांगाल की अ, तू वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या तयार केल्या?
कारण की ह्या आम्ही खूप साऱ्या राख्या तयार केल्या आहे. जे जवान सीमेवरती आपल्यासाठी प्राण देतात, त्यांच्यासाठी आम्ही एक राखी जवानसाठी ही तयार केली आहे.
आपल्यासोबत अ, येथील काही शिक्षक देखील आहे. काय सांगाल सर की तो अ, ह्यो अनोखा उपक्रम तुम्ही राबवला आहे रक्षाबंधन सणानिमित्त?
आत्मा मालिक शैक्षणिक संकुल नेहमीच सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे आणि आज असाच एक सामाजिक उपक्रम आम्ही जे आपले जवान आहेत सीमेवर लढणारे यांच्यासाठी एक राखी हा उपक्रम आज राबवलेला आहे आणि ह्या सर्व राख्या आपण सीमेवर तैनात असलेल्या जवानांना आपण पाठवणार आहोत. आपण बघू शकतात जे जवान आहेत त्यांची प्रतिकृती असलेल्या राख्या, त्याचप्रमाणे ज्या काही टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कशा राख्या करता येईल यासाठी देखील आम्ही प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे.
अ, एकूणच बघितलं तर एक राखी जवानांसाठी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या या विद्यार्थ्यांनी तयार करून सीमेवर तैनात असलेल्या जवानांकरता पाठवल्या आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.